जय भारत जय संविधान. अश्विनी कोळी यांची अखिल भारतीय समता शिक्षक परिषदेच्या जळगाव जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक सडेतोड असं व्यक्तिमत्व ताईंचं आहे. त्या प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांची अखिल भारतीय समता शिक्षक जिल्हा परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ताई, आपली निवड झालेली आहे, एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे आणि जळगाव जिल्ह्याचं फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. तर आपली जळगाव जिल्ह्या जिल्हाध्यक्षपदासाठी आपली निवड कशा प्रकारे झाली याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अश्विनी योगेश कोळी, उपशिक्षिका, भारत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय न्हावी येथे मी अ- गेल्या अठरा वर्षापासून कार्यरत आहे आणि समता परिषदेमध्ये गेल्या दहा वर्षापासून मी काम करत आहे. गेल्या रविवारीच आमची एक सभा बोलवण्यात आलेली होती. त्यामध्ये भरत शिरसाट जे आहेत आमचे प्रदेशा प्रदेशाध्यक्ष आणि रणजित सोनवणे सर जिल्हाध्यक्ष यांच्या माध्यमातून महिलांना यावेळी जिल्हाध्यक्षपद देण्याचं ठरवण्यात आलेलं होतं. त्यात आम्ही आजपर्यंत पंचवीस महिला या समता परिषदेमध्ये कार्यरत आहोत. पंचवीस महिलांपैकी सर्वानुमते ठरवण्यात आलं की अश्विनी कोळी मॅडमच ही जबाबदारी पार पाडतील. अशा प्रकारे मला जिल्हाध्यक्षपद हे गेल्या रविवारीच मिळालेलं आहे.
ताई, आपली एक जिल्हाध्यक्षपदावरती वर्णी लागलेली आहे आणि एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे, तर आपल्याला काही राजकीय वारसा होता का, काय सांगाल?
माझ्या मागे पाठीमागे कुठलाही राजकीय वारसा नाही, परंतु मी या सर्व माझ्या यशाचं श्रेय माझे पती श्री योगेश गोवर्धन कोळी सर, जे प्रभात विद्यालय हिंगोणा येथे उपशिक्षक आहेत, आणि माझे वडील अरुण औचित कोळी सर, जे बामणोद येथे माजी प्राचार्य होते. त्याचबरोबर मला जी सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये संघटनेमध्ये कार्य करण्याची प्रेरणा मिळाली ती आदरणीय एस डी बिरूर सर, जे आज आमच्या जळगाव जिल्ह्याचे एक तडफदार नेतृत्व आहे. टी डी एफ संघटनेचे ते सेक्रेटरी आहेत राज्यावरती, त्याचबरोबर आमच्या पतपेढीचे अध्यक्षसुद्धा आहेत. सरांनी मला दोन हजार पंधरा साली टी डी एफ संघटनेमध्ये यावल तालुक्याचं महिला अध्यक्षपद दिलं. माझ्यामध्ये असलेला नेतृत्वगुण त्यांनी ओळखला आणि त्यांनी मला पुढे जाण्यास खूप मदत केली आणि त्यांच्यापासून ही प्रेरणा मिळाल्यानंतरच मी समता परिषद जॉईन केलेली आहे. या तिघांनाही मी माझं श्रेय देते.
ताई, आपल्या आपली एक जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे, जिल्हाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. याच्या आधी आपण कोणकोणती पदं भूषवलेली आहेत, काय सांगाल?
याआधी मी सांगितलंच आधी की दोन हजार पंधरापासून मी टी डी एफमध्ये कार्यरत आहे. तिथं मी तालुका महिला अध्यक्ष होते. त्याचनंतर मी शाळाबाह्य मुलांसाठी जे कार्य केलं जातं, बालरक्षकची संघटना आहे राज्यस्तरावरची, यामध्ये सुद्धा मी जिल्ह्यावरती कार्यरत आहे. शाळा सिद्धी ही आमची शैक्षणिक उपक्रम आहे, यामध्ये सुद्धा मी राज्यावरती कार्यरत आहे. तसेच मी शिक्षकांची एक प्रादेशिक संघटना आहे, त्यात मी तालुका अध्यक्ष आहे. आता समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष आहे.
ताई, एका चांगल्या पद्धतीने आपण एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि निसंकोचपणे माहिती दिलेली आहे. ताई, अजून एक आपली जिल्हाध्यक्षपदावरती वर्णी लागलेली आहे आणि जिल्ह्याची फार मोठी जबाबदारी मिळालेली आहे. एक दर्जेदार आणि एक वजनदार पद आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे. आपल्या उल्लेखनीय कार्याच्या संदर्भात आणि सर्व दृष्टिकोनातून आप सारासार विचार करून आपली निवड झालेली आहे. या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. तर आपली या पदाच्या माध्यमातून, या निवडीच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
फ्युचरमध्ये माझं विजन हेच असेल की शिक्षकांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये, झाला असता त्याला त्याला मदत करणे, त्याच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्याच्या तळागाळापर्यंत पोहोचून त्याचं जे कारण आहे त्याचा शोध घेणे आणि शिक्षकाला अन्यायापासून दूर ठेवणे आणि प्रत्येक शिक्षकाच्या मदतीला धावून जाणे हे आमचं समता परिषदेचं विजन हे आहे. त्याचबरोबर आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मदत करणे, त्यांच्या शिष्यवृत्त्यांसाठी काय शिष्यवृत्त्यांची काही अडचण असेल त्यासाठी सुद्धा आम्हाला उपक्रम हाती घ्यायचे आहे.
ताई, एक आर्थिक मागासवर्गीय दुर्बल घटकांचे जे विद्यार्थी आहेत त्याच्या संदर्भात आपली ठाम भूमिका आपण निश्चित केलेलीच आहे. ताई, एक अजून एक प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या निवडीच्या माध्यमातून शिक्षकवृंद आणि सोसायटीमध्ये आपण काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगाल?
शिक्षकवृंद आणि माझे सोसायटीमध्ये जे सहकारी आहेत त्यांनासुद्धा मी एकच संदेश देईल की शिक्षका शिक्षकी पेशा स्वीकारत असताना तुम्हाला जर काही अडचणी असल्या तर आमच्यामार्फत, समता परिषदेमार्फत तुमच्या कुठल्याही अडचणी असो त्याला आम्ही तुम्हाला मदतीला सदैव तत्पर असणार आणि मला केव्हाही कुठल्याही अडचणीसाठी कुठल्याही क्षेत्रातल्या शिक्षकांनी कॉल केला असता मी त्याला सहकार्य करणार म्हणजे करणार.
या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो की शिक्षक हा समाजामध्ये, सोसायटीमध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो आणि महत्त्वाचं साधन आहे. आणि शिक्षकी पेशा हा एक चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये ज्ञानार्जनाचं काम करतो. एकामेकांच्या सुखदुःखा दुःखावरती मात करून त्यांना त्याच्यासाठी धावून जाण्याचं काम करतो. एक परिवर्तनशील असा शिक्षकही शिक्षकी पेशा आहे आणि ताईंनी चांगल्या प्रकारे जिल्हाध्यक्षपदाची चांगल्या पद्धतीने जबाबदारी ते स्वी स्वीकारत आहेत आणि स्वीकारतील आणि पुढेही त्यांच्या भविष्यामध्ये ते चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर जातील. ताई, एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपल्याला एक जे भारदस्त पद, एक वजनदार पद आपल्याला जे मिळालेलं आहे, याचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल?
याचं श्रेय मी आधीच सांगितलेलं आहे की कारण एखादी स्त्री जेव्हा घराच्या बाहेर पडते तेव्हा तिला चूल आणि मूल या गोष्टींचं फार टेन्शन असतं की आपले मुलं कोण सांभाळणार, आपलं घर कोण सांभाळणार. परंतु या संघटनेत कार्यरत कार्य करत असताना माझे पती यांची मला पूर्णपणे साथ आहे. केव्हाही मी बा कुठलंही कार्य हाती घेतलं असतात ते मला सांगतात, तू हे कार्य करू शकते, हे तू करणारच, हे तुझ्याने होणार. यामुळे श्रेय त्यांनाच देणार. त्याचबरोबर माझे वडील हे माझे प्राचार्य होऊन गेले. त्यांच्यावरती मला खूप लहानपणी आठवतं की काहीतरी कारणास्तव त्यांचं शाळेत काही काम अडकलेलं होतं. मग तेव्हापासून मी बघितलं, सातवी आठवीत असणार तेव्हापासून बरेच शिक्षक त्यांना सांगायला यायचे, संघटनांचे लोक यायचे माझ्या घरी बालपणी बघायचे. तेव्हाच मी ठरवलेलं होतं की आपण काहीतरी कार्य करायला पाहिजे. एखाद्या शिक्षकावर अन्याय झाला असता शिक्षक कोणाकडे जाणार? तेव्हा मला लक्षात आलं की ही संघटना ही कार्य करत असते आणि या संघटनेच्या माध्यमातून आपण शिक्षकांचे प्रश्न सोडवू शकतो. त्याचबरोबर माझी माझी जी शाळा आहे भारत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय न्हावी येथील माझे मुख्याध्यापक, त्याचबरोबर माझे संस्थाचालक, कारण त्यांच्या सहकार्यानेच मी हे कार्य करण्यासाठी बाहेर पडू शकते आहे. वेळोवेळी त्यांचं मला सहकार्य लाभतं. तसेच आमचे समता परिषदेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भरत शिरसाट सर आणि रणजित सोनवणे सर या सर्वांना मी श्रेय देऊ इच्छिते, कारण त्यांनी माझा माझ्यामध्ये असलेला नेतृत्व गुण ओळखून मला ही जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे. त्यांना असं वाटलं की मॅडम एक महिला असून सुद्धा ही जबाबदारी पार पाडू शकतात, त्यामुळे मला त्यांना सर्वांना श्रेय द्यावंसं वाटतं.
योगेश गोवर्धन कोळी, अश्विनी कोळी यांचे मिस्टर. माझ्या मिसेसला जो जिल्हाध्यक्षपद मिळालेला आहे त्याचा मला खूप अभिमान आहे आणि तिच्यामध्ये असलेले नेतृत्व गुण, तिच्यामध्ये असलेली काम करण्याची एक करारी, एक हिंमतबाजपणा तिच्या अंगी आहे आणि तो ओळखूनच मी तिला प्रत्येक काम करण्याची प्रेरणा देत असतो. प्रत्येक एखाद्या स्त्रीमध्ये जे पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियलला जर आपण वाव दिला तर नक्कीच एखादी स्त्रीसुद्धा यशाचे शिखर गाठू शकते आणि ही गोष्ट मला तिच्यामध्ये जाणवल्यामुळे मी तिला प्रत्येक गोष्ट किंवा कोणत्याही संघटनेमध्ये काम करायचं असेल किंवा कोणत्याही ठिकाणी नेतृत्व करण्याची जबाबदारी जर तिच्यावर येत असेल तर मी तिला नेहमी प्रेरणा देत असतो, प्रोत्साहन देत असतो.
आताच मॅडमांनी या पदाचं श्रेय कोणाला देऊ इच्छितात याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आईवडिलांना, त्याचप्रमाणे पती आणि त्यांच्या ते ज्या शा शाळेमध्ये शिक्षक आहे त्या पूर्ण शाळेची टीम, कार्यकारिणी, संचालक मंडळ यांना त्यांनी श्रेय दिलेलंच आहे. या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एका पुरुषाचा हात आहे असं या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. आणि आईवडिलांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की आईवडिलांचे गुण आणि आईवडिलांनी चे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. साने गुरुजींनी श्यामच्या आईमध्ये एक सुभाषित केलेलं आहे की आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी, प्रीतीचे माहेर मांगल्याचे सार, अमृताची धारा आई माझी. आईवडिलांच्या प्रेरणेनेच आणि आशीर्वादानेच त्यांनी या पदापर्यंत, पतींच्या सहकार्यानेच या पदापर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे. आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी मॅडमांनी मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या T V twenty four national news आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news, star live news, chief editor.